नमस्कार, स्वागत आहे तुमचं pragati easy kitchanमध्ये. आज आपण मस्त कैरीची unhala special अशी कढी करणार आहोत. तर ही रेसिपी अगदी नवीन आहेत आणि यामध्ये आपण एक पीठ घालणार आहोत ज्यामुळे कढीला कलर छान येणार आणि कढी घट्ट होणार आणि तशी चवीलासुद्धा अप्रतिम अशी लागणार. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. रोज नवनवीन रेसिपीज pragati easy kitchan चॅनलला असतात. त्याचप्रमाणे उन्हाळा लागला की कैरीच्या वेगवेगळ्या रेसिपीज मी अपलोड केलेल्या आहेत, तर तुम्ही एकदा नक्की चॅनल बघा आणि चला व्हिडिओला सुरुवात करूया. येथे साधारण मी तीन कच्च्या कैऱ्या घेतलेल्या आहेत आणि या कैऱ्या ज्या आहेत पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर कुरड्या करून घ्यायच्या आहेत आणि नंतर आपल्याला या पंधरा ते वीस मिनिट उकडून घ्यायच्या आहेत पाण्यामध्ये. त्या तुम्ही कुकरमध्ये लावल्या तरीही चालते. ज्याप्रमाणे आपण पन्हं करतो त्याचप्रमाणे आपल्याला ही कैरी जी आहेत उकडून घ्यायची आहेत. तर पाणी टाकायचं गरजेनुसार आणि उकडून घ्यायच्या. तर बघू शकता अशा प्रकारे कैऱ्या आपल्याला बॉईल करून घ्यायच्या आहेत आणि एका बाउलमध्ये मी काढून घेतलेल्या आहेत. तर काढल्यानंतर ज्याप्रमाणे आपण पन्हं करतो त्याचप्रमाणे आपल्याला ह्या ज्या कैऱ्या आहेत या याचा जो पल्प असतो तो काढून घ्यायचा आहे. वरचा भाग काढून घ्यायचा आहे देठाचा. तर देठाचा भाग काढल्यानंतर आपल्याला पूर्ण गुठल्या आणि कैरीची साल हे काढून घ्यायची आहेत सर्वप्रथम. तर बघू शकता अशा पद्धतीने ज्याप्रमाणे आपण पन्हं करतो त्याच पद्धतीने करायची आहे, पण थोडी वेगळी आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. याचा पल्प जो आहे चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायचा आहे किंवा हाताने सुद्धा काढू शकता तुम्ही, असं काही नाही, पण शक्यतो चमच्याच्या साहाय्याने काढा, पूर्ण पल्प निघून जातो. आणि नंतर जो पल्प आहे तो आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे आणि याला छान मॅश करून घ्यायचा आहे. नंतर गुठल्या आणि जे साल आहेत कैरीची त्यामध्ये थोडं पाणी टाकायचं, साधारण एक ग्लास पाणी टाकायचं आणि असं पिळून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघू शकता या पद्धतीने आपल्याला कैरीचा जो पल्प आहे तो करून घ्यायचा आहे आणि एका बाउलमध्ये हा काढून घ्यायचा आहे. आणि जो पल्पसुद्धा होता काढलेला तो सुद्धा यामध्ये मॅश करून टाकून द्यायचा आहे. थोडं पाणी टाकायचं, बघू शकता या पद्धतीने करून घ्यायचं. म्हणजे यामधला जे चोथा आहे कैरीचा तो पूर्ण निघायला पाहिजे. तर कैरीचे जे पल्प होता तो सुद्धा मॅश करून घ्यायचा चमच्याच्या साहाय्याने आणि तोच या पाण्यामध्ये मिक्स करून द्यायचा आहे. बघू शकता या पद्धतीने मिक्स करून घ्यायचा आहे. आणि यामध्ये आपल्याला पीठ घालायचं आहे, ज्यामुळे कढी जी आहे कैरीची अप्रतिम अशी लागणार आणि कलरसुद्धा छान येणार. तर बघू शकता यामध्ये मी बेसन पीठ घातलेले आहेत एक चम्मच, अर्धा चम्मच हळद टाकलेली आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. कढईमध्ये साधारण दोन चमचे तेल टाकायचं आहे, अर्धा चम्मच मोहरी, आणि अर्धा चम्मच जिरं टाकून घ्यायचं आहे आणि यामध्ये कढीपत्तासुद्धा टाकायचा आहे. चार ते पाच मिरच्या टाकलेल्या आहेत बारीक कट करून, लसूण पाकळ्यासुद्धा टाकलेल्या आहेत. आणि जे कढी होती आपण जे पल्पचं पूर्ण मिश्रण करून घेतलेलं होतं ते टाकून घ्यायचं यामध्ये आणि परतून घ्यायचं. साधारण एक ते दोन मिनिट परतून घ्यायचं आहे लो फ्लेमला. तर बघू शकता या पद्धतीने आपल्याला परतून घ्यायचं आहे. साधारण एक ते दोन मिनिट परतलं तरीही चालेल. साधारण येथे मी दीड बाऊल पाणी टाकलेलं आहे. पाणी तुमच्या अकॉर्डिंग तुम्ही टाकू शकता. तर पाणी टाकल्यानंतर एक उकळी जाऊ द्यायची आणि बघू शकता या पद्धतीने. आणि यामध्ये टाकायची आहे चार ते पाच चम्मच साखर टाकायची आहे. गोडसुद्धा तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग करू शकता. तुम्हाला साखर जास्त लागत असेल जास्तसुद्धा टाकली तरीही चालेल. आणि थोडा गूळ टाकायचा किसून, किसणीच्या साहाय्यानं गूळ शिक किसून घ्यायचा, सॉरी किसून घ्यायचा आहे गूळ. आणि तुम्हाला गूळ जेवढा हवा तेवढा तुम्ही टाकू शकता, म्हणजे तुम्हाला जेवढी गोड लागत असेल त्याप्रमाणे. तर बघू शकता मस्तपैकी aambyachi kadhi तयार आहे. एका पातेल्यामध्ये मी ही काढून घेतलेली आहे. मस्त घट्टसर अशी aambyachi kadhi तयार आहेत. unhala special आहेत, नक्की करून बघा. आणि रेसिपी आवडल्यास pragati easy kitchan चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. like करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी वाटली तुम्हाला रेसिपी. आणि अशाच रोज नवनवीन रेसिपीसाठी सबस्क्राईब करा. Thank you.